नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे भोगी? मित्रमैत्रिणींनो, दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे भोगी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भोगी आहे आणि मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी असणार आहे. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. पंचांगानुसार यावर्षी तेरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी हा सण साजरा होईल. हा सण तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. भोगी आणि मकर संक्रांत हे कृषीशी संबंधित सण आहेत. भोगी या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात, कारण हा उपभोगाचा सण मानला जातो. तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी तीन दिवस pongal नावाचा उत्सव साजरा करतात. त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी pongal असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. भोगी वर लोक जुन्या आणि दुर्लक्षित गोष्टी टाकून देतात आणि नवीन गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात, ज्यामुळे बदल किंवा परिवर्तन होते. पहाटेच्या वेळी लोक लाकूड किंवा इतर इंधन शेकोटी पेटवतात, जे यापुढे उपयुक्त नाही. हे वर्षाच्या खात्यांची समाप्ती आणि दुसऱ्या दिवशी कापणीच्या पहिल्या दिवशी नवीन खात्यांची सुरुवात दर्शवते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.